तिकीट मिळालं का? महिनाभर आधी हा विषय कोकण कन्येच्या तिकिटाचा होता, वर्षभर आधी हाच विषय वर्ल्ड कपच्या तिकिटांचा होता, महिनाभरानंतर इलेक्शनचा होईल, पण सध्या तरी कोल्डप्लेचा आहे. फेसबुकवर गेलात तरी एवढं काय कोल्डप्लेचं कौतुक असं म्हणून काका काकूंच्या नजरेतून कोल्डप्ले दिसणार आणि इन्स्टावर गेलात तर रीला बघून कंटाळाल, एवढा कोल्डप्लेचा विषय जेनझीनं लावून धरलाय. थोडक्यात कुठेही जा कोल्डप्ले आहेच, पण कशासाठी? तर कार्यकर्त्यांना तिकीट मिळालं नाही म्हणून. पुढच्या वर्षी जानेवारी महिन्यात कोल्डप्ले या बँडचा शो मुंबईत होणार आहे. त्याची तिकीटं 22 सप्टेंबरला बुक माय शोवर आली आणि काही मिनिटात वेबसाईट क्रॅश झाली. साहजिकच लय जणांना तिकीटं मिळाली नाहीत. मग संध्याकाळी ही तिकीटं रिसेल मार्केटमध्ये आली. कित्येक जणांनी तिकीट मिळाल्याचं स्टेटस टाकलं. त्यानंतर चर्चा रंगली, तिकिटांचा झोल झाला का? आणि वर्ल्ड कप असो किंवा कोल्डप्ले, तिकीटं कशी मिळत नाहीत याचंच उत्तर देणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी सांगतो, कोल्डप्ले आहे काय? नाही, पब्लिक पार तिकिटासाठी सेटिंग लावण्यापर्यंत गेली, याचा अर्थ काहीतरी गंभीर विषय असणारच. तर कोल्डप्ले हा आहे एक म्युझिक बँड. लग्नात वाजवतात का हा प्रश्न डोक्यात सुद्धा आणू नका, अंबानी मनावर घेतील. तर हा कोल्डप्ले हा ब्रिटिश बँड आहे जो तयार झाला 1997 मध्ये. Chris Martin, Jonny Buckland, Guy Berryman आणि will champion हे चार कार्यकर्ते आणि फिल हार्वे हा त्यांचा मॅनेजर असा हा बँड. ख्रिस, जॉनी आणि बेरीमॅन हे तिघं कॉलेजमध्ये भेटले. सुरुवातीला त्यांच्या बँडचं नाव होतं बिग फॅट नॉयसेस, मग ते झालं स्टारफिश आणि कोल्डप्ले हे ठरलं फायनल नाव. त्यांच्या पॅराशूट्स या अल्बमला ब्रिटिश अल्बम अवॉर्ड आणि ग्रॅमी मिळालं. त्यांची हवा झाली जे अजूनही कायम आहे. एकतर यांची गाणी असतात इमोशनल, त्यात कॉन्सर्टला हे येतात त्या स्टेडियममध्ये एकदम कलरफुल माहोल करतात. फटाके असतात, फुगे असतात, रंग असतात, मंजूळ गाणी असतात, पब्लिक खुश, आयोजकांचं पाकिट फुल. त्यात आता या कॉन्सर्टची हाईप असली खुंखार केली जाते की रेग्युलरली बांगो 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 हे गाणं ऐकणार, टेम्परेचर सोडून इंग्लिश गाणं माहीत नसणारं पोरगं पण कोल्डप्लेच्या तिकिटासाठी लॉग इन करून बसतंय. कोल्डप्लेची कॉन्सर्ट अटेंड करणं हा स्टेटस सिम्बॉल बनल्यानं कॉन्सर्टची तिकीटं हा अगदी महत्त्वाचा विषय वाटायला लागतो. त्यामुळेच कट्टर समर्थक, नव्यानं दाखल झालेले समर्थक आणि कार्यक्रमाशी देणं घेणं नसलेले पण चार चांगले फोटो येतील म्हणून रेसमध्ये आलेले समर्थक, अशी सगळी गर्दी कोल्डप्लेच्या तिकिटांसाठी व्हर्च्युअल रांगेत उभी राहिली, पण तिकीटं काय मिळाली नाहीत. आता सुरू झाला मेन विषय, तिकीटं का मिळाली नाहीत? तर 22 सप्टेंबरला दुपारी 12 वाजता बुकमाय शोवर तिकीटं आली. लोकांनी बुक करायचा प्रयत्न केला, पण स्क्रीनवर दिसलं you are in queue, तुमच्या पुढं माणसं आहेत ज्यांचा आकडा एकतर हजारात आहे नाहीतर लाखात तरी. बरं, जर या सगळ्या कार्यक्रमाला 4 मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागला तर तुम्ही पुन्हा होमपेजवर जाणार आणि तुमचा होणार आंबा, जो लय लोकांचा झाला. कारण कित्येकांना तुम्ही क्यू मध्ये आहात हेच नोटिफिकेशन आलं, काहींना हे नोटिफिकेशन यायच्या आधीच बुकमाय शोची साईट क्रॅश झाली आणि तिकिटाचा विषय बारगळला. मग 2 वाजता ही तिकीटं पुन्हा लाईव्ह झाली 21 जानेवारीच्या शोसाठीची, पण तिथेही हीच गत. 4 लॅपटॉप वापरा, 3 मोबाईल वापरा, कोल्डप्लेच्या तिकिटाचा चान्स काही मिळाला नाही. क्रिकेटचे फॅन्स असाल तर आठवत असेल, अशीच गत मागच्या वर्षी वर्ल्ड कपसाठी तिकीट्स बुक करताना झाली होती. तेव्हाही बुक माय शोची साईट क्रॅश झाली होती, तेव्हाही you are in क्यूच्या नोटिफिकेशन्स दिसल्या होत्या. थोडक्यात ही बोंब काय पहिल्यांदा झालेली नाही, याआधी झालेली आहे. मेन प्रश्न हा आहे की होतं कशामुळं आणि सगळेच तिकीट मिळालं नाही असं म्हणतायत, तर तिकीट मिळाले तरी कुणाला? आता अशा मोक्याच्या क्षणी साईट क्रॅश का होतात? तर साईटवर ट्रॅफिक वाढतं, प्रत्येकाला तिकीट हवं असतंय, तो 4 डिव्हाइसवरून लॉग इन करून बसतोय, इथं नाही तर तिथं जॅक लागेल या आशेनं. जॅक कुठंच लागत नाही, पण याच्या 4 डिव्हाइसची गर्दी मात्र दिसत राहते. याच गर्दीमुळे साईटवर लोड वाढत राहतो आणि साईट क्रॅश होते. क्रॅश व्हायचा आणखी एक विषय असतोय मल्टिपल बुकिंग. आता यांनी काय केलं तर एका युजरला 4 तिकीटं बुक करायचा चान्स दिला. गडी एकटा जाणार असला तरी कित्येकांनी 4 तिकिटांवर डाव लावला आणि सगळीच तिकीटं बुक झाली किंवा बुक न होताच सोल्ड आउट दाखवायला लागलं. यात अजून एक शाळा असते, बाजूला काढून ठेवलेली तिकीटं. VIP लोक, VIP लोकांच्या ओळखीची लोक, हा विषय लांब राहिला. आधी येतात स्पॉन्सर्स, पार्टनर्स, अँबॅसिडर्स अशी लय लोक. यांच्यासाठी तिकिटांचा कोटा बाजूला काढला जातो, यांच्यासाठी तिकीटं राखीव ठेवली जातात आणि तो आकडा सहजमध्ये मायनस होतो. म्हणजेच गर्दी असताना तिकिटांची संख्या कमी होते. आता कोल्डप्लेच्या तिकीट विक्रीनंतर आणखी एक चर्चा सुरू झाली, ती म्हणजे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमध्ये हुशार असलेल्या कार्यकर्त्यांनी इन्स्पेक्ट एलिमेंट या फीचरचा वापर करून नॉर्मल लोकांच्या आधीच कोल्डप्ले कॉन्सर्टची तिकीटं बुक केली असा दावा करण्यात येऊ लागला. कोडचा वापर करून नॉर्मल लोकांना URL available होण्याच्या आधीच लिंक ओपन केली आणि तिकीटं बुक केली असा दावा सोशल मीडियावर केला जातोय. आता जर हा दावा खरा असला तर तिकीटं कुठे गेली याचा अंदाज आला असेलच. सोबतच अनेकांनी सोशल मीडियावर आपल्यानंतर जे क्यूमध्ये ॲड झाले त्यांचा नंबर आधी लागला, इतका कारभार ढिसाळ होता असा आरोप केलाय. बुकमाय शोनं या सगळ्यात तिकिटांचा काळाबाजार करू नका, दुसऱ्या कुठल्या साईटवर तिकीटं विकू नका, नाहीतर कारवाई करू असा इशारा दिलाय. पण म्हणून तिकिटांचं रिसेलिंग थांबतंय का? तर नाही, उलट खरा खेळ असतोय तो रिसेलिंगचाच. वर्ल्ड कपच्या वेळी भारत पाकिस्तान मॅचची तिकीटं 0 मिनिटात सोल्ड आउट झाली. त्यानंतर ही तिकीटं लोकांनीच विकली, तेही दुप्पट किमतीला. पण ही लोकांनी विकलेली तिकीटं एकाच दुसरी होती. खरा खेळ करतात रिसेलिंग वेबसाईट्स. उदाहरण देऊन सांगतो, वायागोगो नावाची एक तिकीट रिसेलिंग वेबसाईट आहे, त्यावर कोल्डप्लेच्या कॉन्सर्टची तिकीट आहेत. किंमत किती? तर 36,000 पासून 1,92,000 पर्यंत. लावा ताकद.
बुक माय शोवर सगळ्यात महाग तिकिटाचा आकडा 35,000 होता. इथं सुरुवातच 36,000 होतीये. वर्ल्ड कप वेळी सुद्धा याच साईटवर भारत ऑस्ट्रेलिया मॅचचं तिकीट 57 लाख रुपयाला अवेलेबल होतं. चेष्टा नाही. तिकीट न मिळाल्यानं नाराज झालेले कार्यकर्ते आता बुक माय शोवर आरोप करतायत की त्यांनी रिसेलिंगला तिकीटं असावीत म्हणून स्टॉक राखून ठेवला आणि आता मोठ्या किमतीला विकणार. पण बुक माय शोनं हे आरोप फेटाळले आहेत. असं असलं तरी ते नोव्हेंबरमध्ये इन्फिनिटी सेलमधून पुन्हा तिकीटं विकणार आहेत अशा चर्चा आहेत. इथं आहेत त्या लोकांना तिकीटं मिळेनात, त्यात इन्फिनिटीची भर कशी घालणार हा प्रश्न पडला खरा. पण आपण काय कोल्ड प्लेला जाणार नसल्यानं लय ताण घेतला नाही. समजा गेलोच तर येल्लो आणि फिक्सियो ऐकण्यापेक्षा आपलं मन कचकच कांदामध्ये जास्त रमतंय हे विसरून कसं चालायचं. बाकी कोल्डप्लेच्या तिकिटांचा तुमचा डाव बसला की फसला कमेंट्समध्ये सांगा. इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.